माढ्याच्या प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांच्यावर वाळू माफियांचा हल्ला करून धक्काबुक्की झाली आहे. सोलापूर पुणे महामार्गावर टेंभुर्णी शहराजवळील ही घटना आहे. महिला अधिकाऱ्याला वाळू तस्करांनी मुजोरी दाखवली आहे. वाळूचा टिप्पर पकडून कारवाई केल्यानं तिघा वाळू माफियांचे हल्ल्याचे कृत्य आहे असं म्हटलं जात आहे. हल्ला घडल्यानंतर टेंभुर्णी पोलिसांनी प्रांताधिकारी यांचा गुन्हा दाखल करण्यास तत्परता दाखवली नसल्याची बाब देखील समोर आली आहे. वाळू माफियांनी हल्ला केलेल्या अण्णा पाटील, आप्पा पराडे, गणेश काशीद या तिघा वाळू माफियांना टेंभुर्णी पोलिसांनी आज दुपारी ताब्यात घेतलंय. घटनेची व हल्ल्याची हकीकत प्रांताधिकारी आंबेकर यांनी कसल्याही परिस्थितीत अवैध वाळू तस्करांवर कारवाई सुरूच राहणार असून अशा भ्याड हल्ल्यांना घाबरले नसल्याचं सांगितलंय.
काल संध्याकाळी कुर्डवाडीतून 10:30च्या आसपास आमच्या उपविभागीय अधिकारी कार्यालय माढ्याचं पथक माझ्या अंतर्गत कारवाईसाठी बाहेर पडलो होतो. ही कारवाई करण्यासाठी आम्ही कुर्डुवाडी, लवळ, भोसरे या मार्गे मोडनिंबला पोचलो. तिथे पोचल्यानंतर आम्ही आमची गस्त सुरूच असताना आम्ही पुण्याच्या दिशेने गाडी आमची फिरत होती आणि सोलापूरच्या दिशेने जाताना अनधिकृत गौण खनिज टिप्पर आम्हाला दिसून आला. त्याचा पाठलाग करून आम्ही मोडनिंब आणि टेंभुर्णीच्या टोलनाक्याच्या अलीकडे त्याला पकडला आणि ते पोलीस स्टेशनला घेऊन येत असताना संबंधित टिप्परचा मालक पराडे याने आमची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, तरी ती गाडी आम्ही वरतून ओव्हरटेक करून चालूच चाललो होतो आणि त्यानंतर त्यांनी अण्णा पाटील या माणसाला बोलवून घेतलं. त्यांनी पूर्ण गाडी आडवी लावली रस्त्यामध्ये आणि पूर्ण वाहतूक थांबवली. आम्ही गाडीतनं उतरलो की बाबा, तू गाडी का थांबवली? तर यासाठी त्याने मला शिवीगाळ केली वैयक्तिक आणि ही शिवीगाळ करून तो माझ्या अंगावर धावून आला, मला धक्काबुक्की केली की तुमच्यात हिंमत असेल तर फक्त वाहन नेऊन दाखवा म्हणून. तर या पद्धतीने जरी वाळू माफियांनी आमच्यावर हल्ला केला तरी आम्ही शासनाच्या ध्येय धोरणानुसार त्याच्यावरती कारवाई करतच राहणार आणि हा एक आमच्या जीवनातला पाठ झालेला आहे की वाळू माफियांचा हल्ला वगैरे ह्या गोष्टी त्या जरी त्यांनी असा भ्याड हल्ला केला तरी त्याला आम्ही घाबरणार नाही आणि कारवाई करतच राहणार आहोत.